मराठी बाणा ताट कणा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. केंद्रीय गृहमंत्री, काळजीवाहू केंद्रीय गृहमंत्री आमित शहा यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख यांच्यावर महाराष्ट्रात प्रचारसभामधून काल टीकेची तोफ डागली. आमित शहा म्हणतात, उद्धव ठाकरे येणाऱ्या काळात पाकिस्तानलाही विरोध करणार नाहीत, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वोट बँक ही आता उद्धव ठाकरेंची वोट बँक झाली आहे. येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा फडकवण्याची भाषाही करणार नाहीत. अशा प्रकारे केंद्रीय गृहमंत्री आमित शहा यांनी महाराष्ट्रातील प्रचारसभांमधून उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागली. उद्धव ठाकरे काय करणार हा विषय भविष्यातील राहिला, परंतु मागील 10 वर्ष आपल्याकडे केंद्राची सत्ता आहे. या सत्तेच्या काळात आपण 370 कलम काश्मीरसाठी असणारं रद्द केलं, परंतु तरीही काश्मीरी पंडितांचं पुनर्वसन काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये आपण करू शकला नाहीत. हे आपण जनतेला का सांगत नाहीत? पाकिस्तानला देशाच्या निवडणुकीमध्ये आणून आपण हिंदूंची मतं घेऊ पाहतात, परंतु त्याच पाकिस्तानकडून पाकव्याप्त काश्मीर हिसकावून घेऊ अशा वल्गना आपण करत होतात, आपले नेते करत होते. 10 वर्ष आपल्या सत्तेला पूर्ण झाली, तरीही आज तागायत पाकव्याप्त काश्मीर मिळवण्यासाठी आपण काही हालचाली केल्या.
प्रत्यक्षात ही वस्तुस्थिती आहे की आपण फक्त पाकिस्तान आणि पाकिस्तानचा विरोध, पाकिस्तानशी शत्रुत्व याचा वापर देशातील निवडणुका जिंकण्यासाठी करतात. हिंदूंची मते पाकिस्तानचा बागुलबुवा दाखवून मिळवायची आणि सत्तेवर बसून खुर्च्या उभवायच्या, हा भारतीय जनता पक्षाचा एक कलमी कार्यक्रम आहे. अगोदर आपण काय केलं हे जनतेला सांगा. भविष्यात उद्धव ठाकरे काय करणार हे त्यांनी काही केल्यानंतर कळेल, परंतु आज त्यांच्याबद्दल भविष्यवाणी करणारे तुम्ही ज्योतिषी नाहीत. तेव्हा आमित शहा साहेब, आपण देशासाठी, देशातील जनतेसाठी काय केलं हे सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.